मी लोकांचा विचार करून कधीच म्हणजे मी नाहीच केलाय विचार. म्हणजे मी माझ्या पर्सनल, कारण माझ्याकडे ते <laughs> काय म्हणतात ते ऑप्शन्स असल्यावर I never had that option की लोकांचा विचार करून मग मी हा डिसिजन घेते. हे मला काय म्हणतात त्याला ते what is that word, काय म्हणतात ते ऑप्शनच नव्हतं कधी. आणि ती हो, I am short of words right now. पण म्हणजे मी एक I think सर्किटमध्येच जे म्हणजे जे प्रोजेक्ट आउट झालं आहे ते फक्त वैभव आणि माझेच त्या एकाच प्रोजेक्टमध्ये झालं आहे, बाकी दोन आउट व्हायचे आहेत अजून. पण I don't think की मला ह्याचा विचार आला की बापरे आता माझी इमेज ब्रेक होणार किंवा मला असा विचार नाही आला. पण डेफिनेटली यातले पण असं काही असेल तर मी खूप विचार, म्हणजे मी विचारते हे गरजेचं आहे का, हे असं म्हणजे गरज आहे का, का हे स्किप केलं तर चालेल का, किंवा कसं काय, आणि असं सगळं आहे. बाकी अजून तरी मी I don't know, I have not explored that part of me. पण असं काही आलं आणि ते स्क्रिप्टसाठी नीडेड असेल तर मी तेव्हा लोकं काय विचार करतील म्हणून ते नाही करणार असं नाही होणार. हे एवढं मला माहिती आहे ॲज अन आर्टिस्ट.
आणि सगळेच खूपच विचार करायला लागले ना काय करायचं, तुम्ही सुद्धा काही नाही करणार, आम्ही सुद्धा काही नाही करणार.
हो.
सो हे आहेतच. तुम्ही पण विचार करायलाच लागलेत की काही पॉलिटिशियन काय म्हणतील, की लोक काय म्हणतील, की ऍक्टर्स काय म्हणतील. तुम्ही तुमचं नाही काम करू शकणार, आम्ही आमचं नाही काम करू शकणार.